नमस्कार, BCN न्यूजमध्ये आपले स्वागत. राजापेठ पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या MIDC road स्थित मानुवाडी परिसरात दरोडा टाकण्याच्या पूर्वतयारीत असणाऱ्या पाच आरोपीपैकी तीन आरोपींना जेरबंद करण्यात राजापेठ पोलिसांना यश आले. राजापेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट, पोलीस उपनिरीक्षक मिलिंद डिवरे हे गुन्हे प्रकटीकरण पथक व बीट मार्शलसह रात्री पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदारांकडून खात्रीलायक माहिती मिळाली की मानुवाडी MIDC road स्थित येथील वस्तीत काही इसम दरोडा टाकण्याच्या उद्देशाने एकत्र जमून दरोडा टाकण्याच्या पूर्वतयारीत आहेत. अशा खात्रीलायक माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून दरोड्याच्या उद्देशाने आलेल्या पाच आरोपीपैकी तीन आरोपींना ताब्यात घेतले, तर रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन दोन आरोपी पसार झालेत. ताब्यात घेतलेल्या आरोपीपैकी गोपाल मधुकर थोरात, राहणार चौरेनगर, अमरावती, अक्षय संजय गवई, राहणार सियाराम नगर, अमरावती, तर तिसरा आरोपी विजय संजय सूर्यवंशी, राहणार अमरावती यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं दरोडा टाकण्याचे साहित्य जप्त केले व त्यांच्याविरोधात भारतीय दंड संहिता अपराध क्रमांक 49/2025 कलम 310(4, 310(5) नुसार गुन्हा नोंद करण्यात आला. सदर कारवाई नवीनचंद्र रेड्डी, पोलीस आयुक्त, अमरावती शहर, परिमंडळ 2चे पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली राजापेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक मिलिंद हिवरे, police head constable Pankaj Yadav, Sagar Sardar, Pawan Tiwari, Dinesh Bhise, police constable Amol Khandezod, Pankaj Gathe, Suraj Meshram, Sanjay Kadu, Kishor Bhande व विवेक वेदरे यांनी केली आहे. Bureau report, BCN news, Amravati. आपण पाहत राहा BCN news channel. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.